जय शिवराय शेतकरी भावांनो, एकवीस दिवसात पीक विमा नाहीतर बारा टक्के दंड म्हणजे बारा टक्के व्याज. आता सध्या लोकसभेचं अधिवेशन चालू आहे. आता अधिवेशनादरम्यान खासदारानं कृषी मंत्र्यांना प्रश्न विचारला की बा खरीप पीक विमा आता इतके दिवस झाले, मग शेतकऱ्यांना आता मिळायला पाहिजे, मात्र तरीही मिळालेला नाही. मग आज टेक्निकल आहे, तंत्रज्ञानाचे युग आहे, ए आयचं युग आहे, म्हणजे शेतकऱ्यांना जानेवारीमध्ये जो पीक विमा मिळायला पाहिजे होता तो अद्यापपर्यंत मिळालेला नाही. मात्र आता या प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी असं उत्तर दिलेलं आहे की एकवीस दिवसामध्ये पीक विमा शेतकऱ्यांना मिळेल आणि जर एकवीस दिवसात दिला नाही तर बारा टक्के व्याजासहित शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल. आता असं ते काल म्हणालेले आहेत सहा तारखेला, पण असंच गेल्या वर्षीच्या अधिवेशनात सुद्धा म्हणाले होते. मात्र त्यावेळचं आणखी काही कोणत्या शेतकऱ्यांना व्याज मिळालेलं नाही पीक विम्याच्या बाबतीत, आणि तरीही बरेच शेतकरी ओरड करीत आहेत की आम्हाला मागच्या वर्षीचा पीक विमा मिळालेला नाही. म्हणजे गेल्या वर्षी जे उत्तर दिलं होतं तसंच त्यांनी या वर्षी दिले. फक्त गेल्या वर्षी एवढंच म्हणाले होते की जर पीक विमा कंपन्यांनी पीक विमा शेतकऱ्यांना लवकर दिला नाही तर त्यावर बारा टक्के व्याज द्यावं लागेल. आता जनरल आहे, मला सांगा, आपणही पीक कर्ज घेतो, आपल्याला जर पीक कर्ज घेतल्याच्या नंतर भरण्यासाठी समजा चार दोन महिने उशीर झाला तर बँक काय आपल्याला व्याज दर सोडित नाही. जे दोन चार महिने लेट झालेत, समजा मार्च महिन्यात भरायचंय, जून जुलै मध्ये भरलं, व्याज तर बँक घेतीच. मग तसं बरोबर आहे, कृषी मंत्री म्हणले व्याजासहित द्यायला पाहिजे, मग गेल्या वर्षीचे मिळाले नाही, काही तर शेतकऱ्याचे मुद्दलच मिळाले नाही, व्याज तर ते बारा टक्के दंड जाऊच द्या. तशीच आता काल सुद्धा त्यांनी उत्तर दिलेलं आहे की बारा टक्के व्याजासहित, मात्र हे त्यांनी सांगितलं नाही की नेमकं एकवीस दिवस कोणते, म्हणजे काल भाषण केलंय तेव्हापासून एकवीस दिवस का कधीपासून, याचं काय असं निश्चित सांगितलेलं नाही. आणि त्या एकवीस दिवसामध्ये जर पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना पीक विमा दिला नाही तर त्यावर बारा टक्के व्याज सुद्धा द्यावं. आता जर हे कृषी मंत्र्यांनाच मानण्याची वेळ येते, मग नेमका प्रश्न हे पडतो की या पीक विमा कंपन्या नेमक्या कोणाच्या आधिपत्याखाली चालत्यात, कारण ही योजना केंद्र सरकारची आहे, प्रधानमंत्री फसल बीमा योजना. मग केंद्र सरकार जर ह्या गोष्टी सांगित असेल की पीक विमा लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे आणि तरी मिळत नसेल, पुन्हा त्याच्यात त्यांनी हे सांगितलंय की आज तंत्रज्ञानाचं युग आहे, ए आयचं युग आहे, सगळे पीक कापणीचे अहवाल गेलेले आहेत केंद्र सरकारकडे, त्याचा आता नेमका काय विचार चालू आहे, आता पीक विमा कंपनीकडून अडचण आहे का सरकारकडून अडचण आहे हे काही कळायला मार्ग नाही. मात्र कृषी मंत्र्यांनी तसं उत्तर दिलेलं आहे आणि त्यामध्ये बोलता बोलता त्यांनी पुन्हा एक सांगितलंय महाराष्ट्राचंच उदाहरण दिलं आणि जवळपास एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना पीक विमा मिळू शकतो, म्हणजे त्यांच्या तोंडून तो आकडा आलेला आहे. म्हणजे याच्यावरून असं वाटतंय की महाराष्ट्रामधील एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना पीक विमा आता जेव्हा मिळेल तेव्हा ते एकवीस दिवस कवाचे सांगितले ते काय असं निश्चित नाही. व्याज तर जाऊच द्या, पण मुद्दल लवकर मिळावं हीच अपेक्षा सगळ्या शेतकऱ्याची, असं त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. आता मला सांगा शेतकरी मित्रांनो, जानेवारीमध्ये पीक विमा त्यांच्या पीक कॅलेंडरनुसार मिळायला पाहिजे, मात्र आणखी शेतकऱ्यांना मिळाला नाही. मात्र आता शेतकरी काही करू शकत नाही, आपल्याला त्याची वाटच बघावं लागेल. मात्र त्यांनी उत्तर तसं दिलेलं आहे. धन्यवाद.